आता या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते, ती वित्त आयोगाच्या संदर्भातली आहे. सहावा वित्त आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. राज्यामध्ये वित्त आयोगाच्या स्थापनेस मान्यता देण्यात आली आहे. मान्यता देण्यात आलेला वित्त आयोग हा सहावा आहे. राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये डान्स बार संदर्भातल्या नियमांच्या बाबत सुधारणा करता येईल का याचीही चर्चा झाल्याचं समजतंय. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 6 महत्त्वपूर्ण निर्णय झालेले आहेत. म्हैसाळ उपसिंचन योजना म्हणजेच म्हैसाळ उपसा जलसिंचन योजना आणि सौर ऊर्जा प्रकल्प यावर मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झाला. त्यानुसार या सौर ऊर्जा प्रकल्पाच्यासाठी 1594 कोटी रुपये मान्य करण्यात आले आहेत. अवर्षण प्रवण भागामध्ये म्हणजे सोप्या शब्दात दुष्काळग्रस्त भागामध्ये 1,08,197 हेक्टर क्षेत्राला सिंचन सुविधा यामुळे उपलब्ध होईल. इतर निर्णयांमध्ये अंमली पदार्थ विरोधी धडक कृती दल 346 पदांची त्यात निर्मिती केली जाईल. आवश्यक त्या खर्चाला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. सहावा राज्य वित्त आयोग स्थापन करण्यास राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. राज्यातील विविध ठिकाणी बांधल्या जाणाऱ्या लोहरज्जू मार्ग म्हणजेच रोपवेच्या बांधकामासाठी आवश्यक ती जागा उपलब्ध करून दिली जाईल. राष्ट्रीय राजमार्ग लॉजिस्टिक व्यवस्थापन यासाठी महाराष्ट्र सरकारच्याकडून काम पाहिल. जळगाव चाळीसगाव तालुक्यातल्या वरखडे लोंढे मध्यम प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. 1275 कोटी 78 लाख रुपयांच्या तरतुदीला यानं मान्यता मिळाली आहे. चाळीसगाव भडगाव तालुक्यातील 8290 हेक्टर क्षेत्राला सिंचन सुविधा उपलब्ध होईल. पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या जवळच्या नाल्यावरील पुलाच्या बांधकामासाठी जमीन देण्यास मंजुरी देण्यात आली आहे.